Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण नगरपालिका निवडणुकीत कोणाची सत्ता येईल?
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महायुतीची सत्ता येणार.
कशामुळे?
फलटण कृष्णा विकास कृष्णा विकास आघाडीची, कारण की बऱ्यापैकी शहरामध्ये बरेचसे विकास कामे झालेले आहे आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, विविध योजना कार्यरत आहेत आणि बऱ्यापैकी शहराचा विकास तर रामराजेंच्या नेतृत्वाखाली झालेला आहे.
कशामुळे? कोणता विकास झालेला आहे असं काय सांगता येईल?
आता बऱ्यापैकी ह्या भागाचा जर विकास म्हणायचं म्हटलं तर इथं पलीकडे एक DP होता, इथं दोन्ही शाळा असतील, तो DP shift करून अंडरग्राऊंड आपण केलेला आहे. आणि फलटण नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या नागरिकांसाठी ज्या दवाखान्याची सुविधा असेल त्या केलेल्या आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा, फलटणमध्ये कधीच असं पाणी म्हणजे पिण्यासाठी जे पाणी डायरेक्ट आपण पिऊ शकतो आणि कुठला खंड पडलेला नाही आहे.
बरं, मागील पंचवार्षिकला आपल्या मातोश्री नगरसेविका होत्या, तर त्या काळातच भुयारी गटर योजनेची अंमलबजावणी झाली, तर त्या ह्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
भुयारी गटर योजनेचे जे मलनिसारण योजना आहे त्यामध्ये बऱ्यापैकी शहरातली मलनिसारण योजना ते पूर्ण झालेले आहे. फक्त STP पंपाच्या वगैरे.
विरोधक तर म्हणतात 128 कोटी पाण्यात गेले, दिसत नाही.
128 कोटी पाण्यात गेले तर तुम्ही का ना, तुम्हाला मी पेपर देऊ शकतो. त्यामध्ये जे लक्ष्मी म्हणून आहे, ज्याच्याकडे कन्स्ट्रक्शनची कंपनी होती, त्यामध्ये मल्टनचाच फक्त राहिलेला आहे. तिथल्या स्थानिक नगरसेवकांचा विरोध होता, त्यांचे पत्र पण माझ्याकडे आहेत. आणि भुयारी गटर योजनेचे जे विद्यमान जे मागील नगरसेवक होते अशोकराव जाधव, त्यांनी तर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलंच की भुयारी गटर योजनेचे माझ्या मुलाचं टेंडर नाही तर ते माझं टेंडर आहे, सब टेंडर आहे, त्याचे पुरावे पण आहेत, तुम्हाला देऊ शकतो. आणि हे धांदट खोटं खोटं बोलायचं सवय आहे, खोटं बोल पण रिटर्न बोल.
पण सध्या कार्यान्वित नाही ना भुयारी गटर योजना?
कार्यान्वित नाही आहे, लवकरात लवकर एक कार्यान्वित होणार आहे आणि STP पंपाचं म्हणजे काम चालू होतं आहे लवकरच आणि त्यामुळे मंजुरी पण मिळालेल्या आहेत. ह्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मलनिसारण योजना कार्यान्वित होऊ शकते.
निवडणूक काळात दुसरा एक मुद्दा गाजतोय दहशतीचा, त्याबद्दल काय सांगाल आपण?
दहशतीचा मुद्दा म्हणजे न बोलण्यासारखा आहे. आता बघताच तुम्ही कसे प्रवेश करून घेतले जातात, कसं कसं कोणाकोणाला कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकमेल करून घेतलं जातं आहे. डॉक्टर मॅडमचं तुम्ही आत्महत्या बघत असाल तर कसं दबाव आणून खोटे रिपोर्ट वगैरे देत आहेत. न दहशतीवर न बोललेलं चांगलं.
धन्यवाद. नगरपालिका निवडणुकीत श्रीमंत अनिकेत राजे विरुद्ध शमशेरदादा उभे आहेत, तर कोण विजयी होईल?
शमशेरदादा विजयी होतील.
कशा?
शमशेरदादा घराघरातनं पोचलेले आहेत आणि गोरगरिबांना सर्वसामान्य म्हणून त्यांच्याकडे सगळ्यांना सर्वसामान्यांचा नेता म्हणून ओळखलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की फलटण शहरामध्ये जे आता जी आहे ती हुकुमशाही, मुजरेशाही चालू होती आत्तापर्यंत.
हुकुमशाही मुजरेशाही चालू होती. त्यांच्या काळामध्ये आत्तापर्यंत कधी सेशन कोर्ट आपल्या इथं आलेलं आहे, रस्ते झालेले आहेत, बरेचसेच कामं रस्ते झालेले आहेत, RTO office आलेलं आहे, शासकीय पोलीस वसाहतचे नवीन इमारती झालेले आहेत. बरीचशीच कामं अशी दादांनी ह्यामध्ये इतकं काम चांगलं झालेलं आहे. आणि राजांच्या काळामध्ये असं काही कुठलीही कामं झालेली नाही आहेत. ती दाखवलेली आता एवढी ही आहेत कामं, ही एवढीच आहेत ना. फलटण 30 वर्ष ह्यांना आत्तापर्यंत दिलेले आहेत आपण. 30 वर्षात ह्यांना काही करता आलं नाही. आत्ता तुम्हाला सांगतो, एवढी सुशिक्षित बेरोजगार आहेत फलटणमध्ये, बरेच सुशिक्षित बेरोजगार, त्यांना पण कामं नाहीत हाताला. आणि कॉन्ट्रॅक्ट
रोजगारासाठी तर कमिन्स वगैरे पण आलेली आहे.
काय काय कमिंग्समध्ये काही नाही, ह्यांचंच सगळं वर्चस्व आहे त्या कमिंग्समध्ये पण.
बर.
त्याच्यामध्ये कमिंग्समध्ये पण नाही आहेत काय, अशी लावलेत मुलं त्यांनी, सगळी बाहेरचीच लोकं आहेत तिथं.
म्हणजे भूमिपुत्र नाही आहेत.
भूमिपुत्र जास्त नाहीच आहेत तिथं मुळात, म्हणजे बाहेरच्यांना प्राधान्य दिलं जातं सगळ्यांमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की दादांची जी आहे आता सर्वांना सगळी जी कामं झालेली आहेत आणि आता जी दादांना पसंती का दिली जाते की दादा सर्वसामान्यांच्या घराघरातनं पोचलेले आहेत. आणि कधीही असं त्यांनी कधीही असं झालं नाही की आत्तापर्यंत हक्काने ते पोचलेले आहेत. फोन केला काय केला, पण ते खोट्याच्या बाजूने कधी उभं राहत नाहीत, खऱ्याच्या बाजूने उभं राहतात ते.
ओके, धन्यवाद. नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर यामध्ये सत्ता कोणाची येईल?
नगरपालिकेची निवडणूक लागली असताना सगळे माणसं आता संभ्रम अवस्थेत आहेत.
का बरं?
कारण ठोस कुणीच काम केलेलं नाही.
बर.
कारण एकीकडं एका गटाकडे 35 वर्ष सत्ता होती. तुम्ही तर फलटणची अवस्था बघताय, 35 वर्षात ह्यांनी काहीच विकास केला नाही. नंतर दुसऱ्या गटाकडे खासदार एक 5 वर्ष होते, त्यांनी म्हणावं असे निधी आणले पण ते कागदावरच, निधी प्रत्यक्षात उतरलेच नाहीत.
बर. कशा प्रकारे विकास अपेक्षित आहे तुम्हाला?
बारामतीसारखा विकास आम्हाला अपेक्षित आहे. त्यात ऊस दराचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना कुणीच पैसे देत नाही. हे दोन्ही कारखानदार ऊस उत्पादक शेतकरी बाजूला ठेवूनच नगरपालिका इलेक्शन चाललेली.
बरं, निवडणूक प्रचारात सध्या दहशतीचा मुद्दा एक गाजतोय, तर यावर काय सांगाल आपण?
दहशत तसं म्हणलं तर दोघांची दहशत आहे, एकाची शांत दहशत आहे, एकाची उघड दहशत आहे.
यातून पर्याय काढण्यासाठी काय कोणता मार्ग तुम्ही?
ह्यावेळेस जनतेने तिसरा पर्याय काढला पाहिजे. आत्ता तर काढू शकत नाहीत, कारण ह्या दोघांनी राजकारण पर्यायच होऊन दिला नाही तिसरा.
धन्यवाद. फलटण नगरपालिका निवडणुकीत श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर विरुद्ध शमशेरसिंह नाईक निंबाळकर लढत चालू आहे, तर कोण विजयी होईल?
फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अनिकेत राजे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
कशामुळं काय काय सांगता येईल?
का तर त्यांचे वडील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना विकास फलटण शहरासाठी भरपूर केलेला आहे. उदाहरणार्थ सांगायचं म्हणल्यावर पाण्याची व्यवस्था, आता भुयारी गटरी म्हणा किंवा shopping centre, Ramraje shopping centre म्हणा, ही समोरलं मच्छी मार्केट, अशा अनेक मोठाले विकास कामं त्यांनी केलेले आहेत.
हम्म.
आणि येणाऱ्या 20 तारखेला 21 तारखेच्या निकालात अनिकेत राजे नाईक निंबाळकर प्रचंड बहुमताने निवडून येतील.
तुम्ही आता विकासात सांगताना भुयारी गटर योजनेचा उल्लेख केला, तर विरोधक त्याचंच भांडवल करून भुयारी गटर योजना अजून पूर्णत्वास गेली नाही असा आरोप केला जातो.
हा. नाही नाही, पूर्णत्वास गेलेलीच आहे. आता हे आचारसंहिता किंवा काय बाकीचे काय प्रॉब्लेम तयार विरोधकांनाच केलेले आहेत आणि विरोधकच म्हणत आहेत की भुयारी गटरे चालू झाले नाहीत, तर विरोधकांनाच विचारा तुम्ही की भुयारी गटरे का चालू झाले नाहीत ते.
नाही, आता सध्या तर बंद स्थितीतच आहे ना.
नाही नाही, बंद स्थितीत नाही. ज्यावेळेस फलटण नगरपालिकेत ठराव घेण्याचा विषय आला दुसरा, त्यावेळेस ह्याच विरोधकांना विरोध केलेला आहे आणि त्याच्यानंतर कालावधी संपला.
काय काय विरोध केला?
विरोध म्हणजे काही त्रुटी काढत होते विरोधक. हे भुयारी गटर अपुरं राहण्याचं कारण म्हणजे विरोधकच आहेत.
त्यांचा असाही आरोप आहे 128 कोटी पाण्यात गेले म्हणून.
नाही नाही नाही, चुकीचा आरोप करतात. उलट 100 जे काय बजेट होतं ती योग्य मार्गी लागलेलं आहे. हे विरोधकांमुळे थांबलेलं काम आहे.
दुसरा एक मुद्दा गाजतोय दहशतीचा, यावर काय सांगाल आपण?
दहशत कसं झालेलं आहे, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कांबळे निवडून आल्यानंतर दहशत झालेलीच आहे. महिलांना फिरणं अवघड झालेलं आहे, त्याच्यामुळे दहशतीचा विषयच नाही. आमदारकी निवडणूक झाल्यानंतर दहशत फलटणमध्ये शहरामध्ये माजलेलीच आहे.
धन्यवाद. फलटण नगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल?
फलटण नगरपालिकेवरती फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दादांचीच फक्त सत्ता येणार आहे.
कशामुळे असं वाटतंय काय?
कारण की दादांनी आतापर्यंत जी काय विकास कामं केलेले आहेत ते फलटण शहराला आणि तालुक्याला भरभरून पुढं घेऊन जाणार आहे. तरुण मुलांना रोजगार आणि महिलांचे हात सशक्तीकरण काय यांच्यामार्फत दादांच्या मार्फत ह्या सगळ्या घडामोडी घडणार आहेत.
मंगळवार पेठेच्या विकासाबाबत काय अपेक्षा आहेत आपल्या?
आत्तापर्यंत ह्या मंगळवार पेठेमध्ये गेले 30 वर्ष कसल्याही कुठल्याही प्रकारचा विकास झाला नव्हता आणि माजी खासदार रणजितदादा यांच्यामार्फत जो आता फलटण शहराचा व मंगळवार पेठेचा जो विकास चालू आहे हा आतापर्यंत आमच्या समाजाला कधीही न बघणारा विकास आहे. आणि उदाहरणार्थ बाबांनो रस्ते असतील, पाणी प्रश्न असतील, अनेक समस्या दादांनी त्यांच्यामार्फत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यापुढंसुद्धा आम्हाला दादांनी आश्वासन दिलेले आहेत. ज्या दिवशी नगराध्यक्ष झाले गुलाल आम्ही घेतल्यानंतर पहिल्यांदा मंगळवार पेठेतच सुरुवात विकास कामाची होणार आहे.
बरं, युवा वर्गासाठी काय विकास होणे अपेक्षित आहे?
माझ्या सर्व तरुण मित्र वर्गाला, युवा वर्गाला एकच म्हणजे मी माझ्या दादांच्या सहवासातून सांगण्याचा प्रयत्न करतो की फक्त दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सर्व मंगळवार पेठेतील तरुणांना रोजगार उपलब्ध होणार याची मी 100% दादांच्या मार्फत ग्वाही देतो आणि खात्रीशीर माहिती देतो की जे आज मंगळवार पेठेची बेरोजगारी आणि जे रखडलेली जी काही कामं असतील, विकास कामं, ही मार्गी दादांच्या मार्फतच लागणार आहेत.
धन्यवाद. नगरपालिका निवडणुकीत कोणाची सत्ता येईल फलटणमध्ये?
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली, अनिकेत राजेंच्या नगराध्यक्ष या पदाच्या नेतृत्वाखाली सर्व पॅनेल सहित आमची राजे गटाची शिवसेना या पक्षाची सत्ता येणार आहे फलटणमध्ये. हे काळ्या दगडावली पांढरी रेग आहे.
फारच आपण ठाम मत व्यक्त केलं. बरं, विकासाचे कुठले मुद्दे घेऊन आपण निवडणुकीत प्रचार करत आहात?
फलटण शहरात बघायला गेलं तर तसं पाण्याचा प्रश्न महाराजांनी 30 वर्षापूर्वी सोडवलेलाच आहे. तर ती पाणी तालुक्यालाही जाते आणि शहरालाही येते. त्यामुळं पाणी फक्त तालुक्यापुरतं आणि शेतीपुरतं नसून त्या शहरातील नागरिकांना जे आहे रोजचे दैनंदिन साठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेली आहे. आणि तसंच तुम्ही बघायला गेलं तर फलटण नगर परिषदेमधील इमारत जी आहे ती महाराज साहेबांच्याच काळात झालेली आहे. इथं मटण मार्केट आहे, ते पण 3 कोटी रुपयाचं महाराज साहेबांच्या काळातच झालेलं आहे. 2 कोटी रुपयाचं मच्छी मार्केट जे झालेलं आहे ते महाराज साहेबांच्याच नेतृत्वाखाली झालेलं आहे. वार्डा वार्डात, गल्ली गल्लीत ब्लॉक दिसतात, रस्ते दिसतात, ते सगळं महाराज साहेबांच्याच नेतृत्वाखाली झालेलं आहे.
बरं, मंगळवार पेठेत थोडे पक्षप्रवेश झाले, भाजपमध्ये हे झाले, त्या संदर्भात काय सांगाल आपण?
मंगळवार पेठेतील पक्षप्रवेश जनतेनं आपापल्या फायद्यासाठी केलेले असावेत, वैयक्तिक काय त्यांच्या अडचणी असतील असं माझं मत आहे व्यक्तिशः. पण जे महाराज साहेबांना पूर्वी जे महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, मग त्यांना विकासच केला आहे ना, मग आता कशाच्या जीवावर तिकडे जाऊन मतं मागणार आहेत, हा माझा त्यांना सवाल आहे.
नगरपालिका प्रचारादरम्यान वेगवेगळे मीम्स तयार केले जातात, सोशल मीडियावर व्हायरल होते, त्या संदर्भात काय सांगाल आपण?
विरोधकांनी सातत्यानं जे श्रीमंत अनिकेत राजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना पप्पू पप्पू म्हणून हिनवायचं, ट्रोल करायचं जे चालू आहे, माझं विरोधकांना एकच सांगणं आहे, 21 तारखेला पप्पूचा पप्पा झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल, एवढं मी सांगतो.
धन्यवाद. फलटण नगरपालिकेत सत्ता कोणाची येईल?
निश्चितच रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली शमशेरदादा नगराध्यक्ष होतील.
बरं, कशामुळे असं वाटतंय काय?
की फलटणला विकासच झाला नाही. राजेंच्या मार्फत जो विकास व्हायचा होता 30-35 वर्षात तो विकासच झाला नाही. म्हणून आता कार्यतत्पर शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली फलटणचा चांगला बऱ्यापैकी विकास होईल ही अपेक्षा आहे.
काय अपेक्षित आहे विकास अजून तुम्हाला?
विकास म्हणजे फलटणचे रस्ते, अजून वाचनालय, शाळा, जे ज्या शाळा नगरपालिकेच्या बंद पडल्यात त्या शाळा परत पुन्हा चालू करतील असं आश्वासन दिलेलं आहे समशेरसिंह नाईक निंबाळकरांनी.
बरं, आता सध्या जरा दहशतीचा मुद्दा गाजतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, दहशत ही राजेंनीच केले. सर्व गुंड राजेंच्याच पक्षात होते, आहेत अजून. हे तर सर्व स्वच्छ आहे, ती दहशत अजिबात नाही फलटण.
बरं, आणि भुयारी गटर योजनेचा पण मुद्दा गाजतोय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
128 कोटी खाल्लेत राजांनी, त्यांनीच खाल्लेत 128 कोटी.
फलटणच्या विकासासाठी कोणाची सत्ता यावी असं वाटतंय तुम्हाला?
सत्ता कोणाची आली तरी आमच्या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या अजून काही त्याच्यावर उपाय आणि ठोस अशा उपाययोजना झालेल्या नाहीत. त्यामुळं आम्ही जो बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे गुप्त मतदान पद्धतीचा, मी इथं प्रचारक म्हणून उभा नाही किंवा कोणालाही मतदान करण्यासाठी प्रेशर करणार नाही, पण जे सुजाण नागरिक आहेत ते नक्कीच विकासाच्या दिशेने नेणाऱ्या नेतृत्वाला आपल्याला निवडून देतील, मतांमध्ये ते परिवर्तन होईल एवढी अपेक्षा करतो.
बरं, आपण जे आता म्हणला प्रभागाच्या समस्या आहेत, तर काय समस्या आहेत आणि काय विकास अपेक्षित आहे तुम्हाला प्रभागाचा?
आत्तापर्यंत जरी बघितलं म्हणजे विकासाच्या बाबतीत बघितलं तर क्वालिटी त्या विकासाची तशी झाली नाही. म्हणजे रस्ते असतील किंवा पाण्याच्या समस्या असतील, गटरे असतील, ह्याची जी क्वालिटी मेंटेन ठेवायचं काम होतं ते तशा त्या प्रमाणात झाले नाही ती. आणि हे काम करण्यासाठी यामध्ये चांगले म्हणजे त्या प्रभागातले सर्व नागरिकांची मी तरी म्हणतो ती जबाबदारी असते की ते आपलं काम करून घेणे. आणि आता चान्स आलेला आहे आम्हाला की ती मतदानाच्या तर्फे आम्ही ते चांगला आणि समाजाचं सामाजिक भान असलेला असा आम्हाला एक प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. नगरपालिकेत आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्याची निवड योग्य तीच यावेळेस होईल.
प्रभागाच्या समस्या तुम्ही म्हटलं, पण काही समस्या सांगा की.
आता समस्या म्हणजेच जे रोड, आता रोड बनवलेला आहे काय आमच्या म्हणजे बंधूंच्या भगिनींच्याच घरातनं ह्या मंगळवार पेठेतला रोड बघितला तर पावसाळ्यात त्यांच्या घरातनं पाणी जातं आहे, रोडपेक्षा घरं खाली गेलेली आहे ती. म्हणजे ही कुठंतरी मेंटेन ठेवायचं होतं. म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर असतील, कॉन्ट्रॅक्टर कुणाचे असतील, त्याच्यात काय अजून काळा बाजार होत असतील, म्हणजे हे न बोललेलं बरं. म्हणजे मंगळवार पेठेची अवस्थाच वेगळी आहे. जे जे आमच्या मुलांमध्ये म्हणजे एक आंबेडकरी चळवळ करताना बहुतांशी म्हणजे आम्ही बाबासाहेबांचा विचार घेऊन पुढं जात असताना मुलांना जे म्हणजे शिक्षणापासून लांब न होण्यासाठी काय इथं मंगळवार पेठेत असे चाललेलं असतं की जेणेकरून ही मुलं ज्यावेळेस शिक्षणापासून लांब होतील त्यावेळेस आमचे गुलाम होतील, त्यावेळेस आमच्या कामाला येतील. ही कुठंतरी परिस्थिती आम्हाला चेंज करायची आहे. म्हणजे मुलांना शिक्षण आणि त्या
म्हणजे शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते मुलांना किंवा शिक्षणापासून मागे ओढले जाते.
हा राजकारण्यांचं तसं असतंच थोडंसं. त्यांना कामगार कसा पाहिजे, म्हणजे एक सुशिक्षित पाहिजे का गुलामाप्रमाणे वागवणारा पाहिजे, ही कुठंतरी परिस्थिती चेंज झाली पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत. आणि जो समाजातील शिक्षित वर्ग आहे, सुशिक्षित आहे किंवा चळवळीतल्या किंवा पेठेला समाज म्हणून म्हणजे पेठ कुठंतरी चांगल्या ठिकाणी आता सध्याला तर भरपूर सुशिक्षित आहेत, वकील आहेत, क्लास 1 आहेत, हे मंगळवार पेठेचं चित्र आहे. पण त्यातला प्रतिनिधीच आमचा म्हणजे प्रतिनिधी आमचा म्हणजे सक्षम असल्यासारखं वाटत नाही. त्यामुळं ते मतदानातून आम्ही ह्या वेळेस दाखवून देऊ. आणि मी स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळं मी कधी असं म्हणजे प्रचारक म्हणून किंवा कुठं असं ही म्हणून करणार नाही, पण <clears throat> जर पक्षाने जबाबदारी दिलेली आहे त्याचं मी काम पण नक्की जो अपेक्षित आहे समाजाला पुढं नेऊन पुढं काहीतरी नेऊन समाजासाठी काहीतरी करणारा असेल, समाजाची बाजू मांडणारा चांगला सक्षमपणे असेल आणि समाजाची प्रतिमा बदलवणारा असेल तर अशाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.